शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण वैभव थिटे यांच्या शेतामध्ये आलेलो होतो. अ, यांना आपण बीज प्रक्रियेसाठी अ, जे I P L biological कंपनीचं VAM H D जे मायकोरायझा येतो, जो चांगल्या क्वालिटीचा आहे, उच्च दर्जाचा, ते यांना आपण बीज प्रक्रियेसाठी दिलं होतं. तर सर्वप्रथम भाऊ, तुम्ही अ, तुमचा परिचय द्या एकदा.
माझं नाव वैभव थिट्टे, राहणार भंडारी, तालुका सेनगाव.
बरं, तुम्ही जे I P L biological कंपनीचं VAM H D बीज प्रक्रियेसाठी सोयाबीन पिकाला वापरलं होतं, तर कशा प्रकार प्रकारे वापर केला होता त्याचा?
आपण त्याला जो प्रति किलो
अ, एक ग्राम.
एक ग्राम प्रति किलो एक ग्राम या हिशोबाने आपण सोयाबीनला बीज प्रक्रिया केली होती त्यांची.
बरं, बीज प्रक्रिया करताना कशा प्रकारे लागवड केली होती, लाव लावलं कसं होतं त्याला? अ-
आपण त्याला पाण्यात मिक्स करून आपण चवळ्यावर त्याला हे केलं.
त्यांनी पाण्यामध्ये मिक्स केलं आणि चव जास्त पाणी नाही केलं त्याचं, कमी थोडंफार पाणी केलं आणि ते चवळ्यावर मिक्स करून आपले बी बीज प्रक्रिया करून पेरणी केली होती.
थोडं नॉन
तर त्याचा रिझल्ट कसा आला तुम्हाला?
आपल्याला त्याच्या मुळ्याचा चांगला रिझल्ट वाढला, वाढीचा आणि हिरवेगारपणा दिसला.
तर त्यांना असा रिझल्ट आला की आता पाहू शकता, हे सोयाबीनच्या झाडानुसार याचं रूट डेव्हलपमेंट एकदम चांगली झालेली आहे. मुळं जास्त जा- प्रकारे लागलेले, तर मुळं जर वाढले तर त्याच्यामुळे हिरवेगारपणा, फांदा फांद्या चांगल्या आहेत, फुटवे चांगले आहेत आणि हिरवेगारपणा आहे. तर भाऊ, रिझल्ट चांगला आला.
हा रिझल्ट नाही एक नंबर.
दुसरी गोष्ट अशी की तुम्ही जे सोयाबीनला पहिला फवारा घेतला होता तो कोणता घेतला होता?
आपण त्यात आलिका आलिका फाईव्ह जी आणि साफ पावडर.
आलिका फायू जी आणि साप पावडर. म्हणजे त्यांनी फायू जी हे I P L कंपनीचं जे ते बायोस्टिम्युलंट चाळीस मिली प्रतिपंप हे फवारणीमध्ये घेतलं होतं. नंतर आता एक दुसरी गोष्ट अशी आहे की तुमच्या जिथं दरवर्षी सोयाबीन पिवळं पडते, जिथं चुनखडी क्षेत्र आहे,
त्या क्षेत्रात पण आपली सोयाबीन हिरवेगार आहे.
यावर्षी चुनखडीच्या शेतात पण त्यांची सोयाबीन हार हिरवीगार आहे. म्हणजे मागच्या दहा वर्षापासून ते दरवर्षी पिवळी पडत होती, तर यावर्षी तिथं एकदम हिरवेगारपणा आलेला आहे. म्हणजे चुनखडीच्या शेतात पण चांगला रिझल्ट आलेला आहे. पाहू शकता शेतकरी बंधूंनो, रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोर आहे. तुम्ही पण पुढच्या वर्षी तुमच्या शेताले अं, जेव्हा सोयाबीन पेरता त्यावेळेस तुम्ही I P L biological कंपनीचं व्हॅमिडीची बीज प्रक्रिया करा आणि ते ड्रिप आपलं पेरून घ्या, चांगला रिझल्ट मिळते.